पीएम किसान योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील ब्याण्णव लाख एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे.
अनुषंगिक खर्च येतात त्याच्यामध्ये त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे की या महासन्मान निधीचं सर्वच शेतकरी सातत्याने स्वागत करतात, त्यामुळे आज ते पैसे आम्ही जमा केलेले आहेत.
नमस्कार, प्रत्येकाच्या मनात हाच प्रश्न आहे की पी एम किसान एकवीसवा हप्ता मिळणार की नाही, ते कसे तपासायचे? Pm Kisan Samman Nidhi Yojana पी एम किसान केंद्र सरकार चालवत आहे. या शेतकरी कल्याण योजनेचा एकवीसवा हप्ता आता जाहीर होत आहे, परंतु एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांना तुम्हाला मिळणार की नाही कसे तपासायचे ते पाहूया आपण. आणि एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी दररोज न्यू अपडेट देत असतो. पी एम किसान सन्मान निधी पंतप्रधान किसान निधी योजना केंद्र सरकारच्या वतीने चालवण्यात येत असते. या योजनेत लाभ केवळ शेतकऱ्यांना मिळत असतो. या योजनेअंतर्गत वर्षातून तीन वेळा दोन हजार रुपये हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळते. यंदा या योजनेचा एकवीसवा हप्ता मिळणार आहे, परंतु हा हप्ता हा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, तुम्ही स्टेटस चेक करून ही माहिती घेऊ शकता. चला तर पाहूया शेतकरी त्यांना हा हा लाभ मिळणार आहे की नाही तपासू शकता ते पाहूया. एकवीसवा हप्ता केव्हा जाहीर होऊ शकतो? जर तुम्ही देखील पी एम किसान योजनेशी संलग्न आहात तर तुम्हाला एकवीसवा हप्ता वेळ लागू असतील, परंतु अजून सरकारने या संदर्भात एकवीसवा हप्ता केव्हा मिळण्याची याची माहिती जाहीर केली नाही. परंतु असे म्हटले जात आहे की नोव्हेंबरच्या महिन्यात हा हप्ता जाहीर होऊ शकतो, ज्यात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये हप्ता मिळणार आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की तुम्हाला हप्त्याचा लाभ मिळणार आहे की नाही, तुम्ही चेक करू शकता. तुमचे स्टेटस करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला योजने अधिकृत वेबसाईटवर जाऊन पी एम किसान गोविंदवर जावे लागणार आहे किंवा तुम्ही योजनेचं अधिकृत किसान ॲपवर देखील जाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथे अनेक पर्याय दिसतील, परंतु तुम्हाला कोण your status या ॲप्लिकेशनवर क्लिक करावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला येथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागणार आहे, तो तुम्हाला रजिस्ट्रेशनच्या वेळी मिळतो. तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशनचा नंबर येथून मिळवू शकता. जर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन क्रमांक माहीत पडला असेल तर तेथे भरावा लागणार. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड येथे दिसेल, त्या त्याला तेथे भरावा लागत आहे. आता तुम्हाला पुन्हा गेट डिजिटल बटनवर क्लिक करावे लागणार. त्यानंतर तुम्हाला आपले स्टेटस दिसेल आणि तुम्हाला कळेल की तुम्हाला हप्ता मिळू शकतो की नाही. धन्यवाद.